नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा सुरुवात होत आहे, तरी आज आपण समाज कल्याण विभाग भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्नपत्रिका सोडवून घेत आहोत. हे जीकेचे प्रश्न आहे आणि वन लाईनर पद्धतीने आपण सोडवणार आहोत. तरी जास्त वेळ न घेता प्रश्नपत्रिकेला आपण सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करत चला. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, नांदूर माधमेश्वर बाबत खालीलपैकी कोणतं विधान सत्य? दोन विधान तुम्हाला दिलेले आणि सत्य विधान तुम्हाला ओळखायचे. बघा, पहिलं विधान काय आहे, महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील हा एक प्रचंड जलाशय आहे. आणि दुसरं विधान आहे, गोदावरी नदी आणि कादवा नदीच्या संगमावर हे नांदूर माधमेश्वर आहे. हे बाबतीत असे हे दोन विधानं तुम्हाला दिलेले, त्यापैकी योग्य विधान कोणतं आहे? महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील हा एक प्रचंड जलाशय आहे की गोदावरी आणि कादवा नदीच्या संगमावर आहे, असं तुम्हाला सांगायचं आहे. तर काय उत्तर येईल याचं विद्यार्थी मित्रांनो? एवढ्या व्हिडिओमधून जेवढे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला, कारण त्यामुळे काय तुमचं रिव्हिजन होणार आहे. आणि हे सर्व जे प्रश्न आहे टी सी एसने घेतलेले प्रश्न आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे. त्यानंतर दुसरा पर्याय एक किंवा दोन यापैकी कोणताही नाही. तिसरा पर्याय केवळ दोन बरोबर आहे आणि चौथा पर्याय केवळ एक बरोबर आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल, एक आणि दोन हे दोन्ही बरोबर. काय तर हे जे नांदूर माधमेश्वर आहे हे काय आहे, महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यातला एक जलाशय आहे. आणि दुसरी गोष्ट कादवा आणि गोदावरी नदीच्या संगमावर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, पाली टेक्स्ट सोसायटीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे, असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. पाली टेक्स्ट सोसायटीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली, इसवी सन तुम्हाला दिलेली आहे आणि योग्य इसवी सन काय करायचे तुम्हाला निवडायचे. बघा, एकोणीसशे पंचवीस, अठराशे छप्पन, सतराशे एकोणनव्वद, अठराशे एक्क्याऐंशी कोणत्या वर्षामध्ये झालेली आहे की जे पाली टेक्स्ट सोसायटी आहे हिची स्थापना? योग्य उत्तर काय असेल, पर्याय नंबर चार, अठराशे एक्क्याऐंशीमध्ये या सोसायटीची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, ऋग्वेदातील स्तोत्रांना काय म्हणतात? ऋग्वेदामध्ये जे स्तोत्र दिलेले त्या स्तोत्रांना काय म्हणतात असं तुम्हाला प्रश्न विचारलेले. जसे आपण इतर ग्रंथामध्ये पाहतो, कुठल्या ग्रंथामध्ये ओव्या असतात, कुठं रुचा असतात, तर हे जसे ऋग्वेदात जे स्तोत्र दिलेले यांना काय म्हटलं जातं? बघा, सूर, सोम, सुतक, सूक्त यापैकी योग्य काय आहे, तर याचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर चार, सूक्त असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. स्थानिक स्वराज्य संस्था, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था कोणती आहे, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था कोणती आहे आणि स्वराज्य संस्था कशाला म्हणतात, हे सर्व तुम्हाला काय आहे माहिती आहे. बघा, नगर परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तर शहरातील विचारली तुम्हाला तर कोणती येईल, पर्याय नंबर एक नगर परिषद ही काय आहे, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. पुढला प्रश्न आपण बघूया, जगातील सर्वात लांब महामार्ग बोगदा, अटल बोगदा ज्याला आपण म्हणतो, दो तो कुठं आहे? मनालीला लाहुल स्पिती व्हॅलीशी वर्षभर जोडतो, त्याची लांबी किती आहे? प्रश्न लक्षात घ्या. जगातील सर्वात लांब महामार्ग बोगदा अटल बोगदा जो मनालीला लाहुल स्पिती व्हॅलीशी वर्षभर जोडतो त्याची लांबी किती आहे? बघा पर्याय काय दिलेले आहे तुम्हाला. पर्याय बघा एक पॉईंट चार किलोमीटर, त्यानंतर पंधरा पॉईंट सहा किलोमीटर, त्यानंतर बावीस किलोमीटर आणि त्यानंतर चौथा पर्याय नऊ पॉईंट दोन किलोमीटर. तर किती किलोमीटर हा बोगदा आहे महामार्गाचा? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, नऊ पॉईंट दोन किलोमीटर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या जंगलात टुसॉक तृण वाढते? टुसॉक तृण कोणत्या प्रकारच्या जंगलामध्ये वाढतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ म्हणा आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत जातील. बघा काय, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या जंगलात टूसॉक तृण वाढते? बघा पर्वतीय जंगले, त्यानंतर उष्णकटिबंधीय पानझडी जंगले, त्यानंतर उष्णकटिबंधीय काटेरी जंगले, त्यानंतर किनारी आणि दलदलीची जंगले. या चार जंगलापैकी हे जे टूसॉक तृण आहे हे कोणत्या याच्यामध्ये वाढतंय? तर त्याचं योग्य उत्तर काय असेल बघा पर्याय नंबर तीन, उष्णकटिबंधीय काटेरी जंगले याच्यामध्ये हे ठुशाक तृण वाढतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता अविषाक्त वायू आहे? अविषाक्त वायू कोणता आहे? चार वायू तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचे. कोणता अविषाक्त वायू आहे त्याला काय नॉन टॉक्सिक म्हणतो आपण त्याला. बघा ओझोन वायू, त्यानंतर नायट्रोजन डायऑक्साईड वायू, त्यानंतर कार्बन डायऑक्साईड वायू, त्यानंतर कार्बन मोनॉक्साईड वायू. यापैकी कोणता आहे वायू ज्याला आपण काय म्हणतो, अविषाक्त वायू म्हणतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, कार्बन डायऑक्साईड वायू. पुढचा प्रश्न बघा, शाळा या पुस्तकांचे लेखक कोण आहेत? शाळा या पुस्तकाचं लेखक तुम्हाला विचारलेलं आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे प्रत्येक परीक्षेमध्ये लेखक आणि त्यांचे साहित्य यावर प्रश्न पडतोच. तर शाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पु ल देशपांडे, मिलिंद बोकील, नामदेव ढसाळ, जी ए कुलकर्णी. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोण असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, मिलिंद बोकील. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात खालीलपैकी कोणती राज्य येतात? बघा, दोन राज्य तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला ओळखायचं. महाराष्ट्र आणि गोवा ह्या दोन राज्यापैकी कोणतं राज्य कशात येतं? मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? पर्यायामधील एक आणि दोन दोन्ही, केवळ दोन, एक किंवा दोन यापैकी कोणताही नाही आणि केवळ एक. तर योग्य उत्तर काय येईल याचं? बघा, याचं योग्य उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर एक. काय? एक आणि दोन दोन्ही. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना डॅश मध्ये झाली, म्हणजे कधी झाली? काय? आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था ही कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. असाही प्रश्न तुम्हाला येतो. त्याच्यामध्ये एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं की आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था कुठे आहे? पुणे या ठिकाणी. तर हिची स्थापना कधी झालेली? बघा, पर्याय काय दिलेली तुम्हाला? एकोणीसशे साठ, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकोणसत्तर. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, एकोणीसशे बासष्ट मध्ये काय झालेलं आहे? आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना कुठे झालेली? पुणे या ठिकाणी झालेली. पुढचा प्रश्न बघा, बालविवाहाबाबत गोपाळ गणेश आगरकर यांचे वर्तमानपत्र डॅश डॅश मध्ये परखड मते मांडत असत. कोण? बालविवाहाबाबत गोपाळ गणेश आगरकर हे काय करत होते? आपले प्रखर मत मांडत होते. मग कोणत्या वर्तमानपत्रात मांडत होते असं तुम्हाला विचारलेलं आहे. आणि गोपाळ गणेश आगरकर यांचं वर्तमानपत्र कोणतं होतं असाही प्रश्न तुम्हाला येईल आणि त्याचं उत्तर काय एकच राहील. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, सुधारक या वर्तमानपत्रामध्ये. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? दोन विधानं तुम्हाला दिले जाते आणि त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, चॅनलवर जर नवीन असेल तर त्याला सबस्क्राईब नक्की करून घ्या. बघा, मी तुम्हाला विधान वाचून दाखवतो. पहिलं विधान काय आहे? पवाडा ही महाराष्ट्राची पारंपरिक लोककला आहे. आणि दुसरं विधान काय आहे? सर्वात जुना उल्लेखनीय पवाडा अग्रेदासने केलेला आहे. त्यामध्ये अफजल खानाचा वध हा होता, ज्यात शिवाजी महाराजांची अफजल खानाशी झालेली चकमक नोंदवण्यात आलेली आहे. हे दोन विधानं या ठिकाणी तुम्हाला दिलेले आणि यापैकी योग्य विधान तुम्हाला निवडायचे आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेले आहे? केवळ एक बरोबर आहे, एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे, केवळ दोन बरोबर आहे आणि एक किंवा दोन यापैकी कोणताही नाही. तर यापैकी योग्य उत्तर काय येईल? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन. काय? एक आणि दोन दोन्ही विधान काय आहे? बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. पद्मश्री शोभना नारायण ह्या कोणत्या क्षेत्रातील गुरु आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, ओडिशी, कथ्थक, भरतनाट्यम, मणिपुरी म्हणजे काय आहे? ही जे लोककला आहे आणि या लोककलेमधील या ज्या पद्मश्री शोभना नारायणी ह्या कोणत्या क्षेत्रामध्ये गुरु आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. चार पर्याय तुमच्या समोर ठेवलेले, तर कोणतं योग्य उत्तर याचं? तर या ज्या पद्मश्री शोभना नारायणी ह्या कथ्थक या क्षेत्रातील काय आहे, गुरु आहेत. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहे? सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल की भारतीय राज्यघटनेमध्ये किती मूलभूत कर्तव्य आहेत. बघा, पंधरा, तेरा, अकरा, दहा, सर्वांना मुखोद्गत प्रश्न असेल. याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन. किती मूलभूत कर्तव्य आहे? तर अकरा मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जातीची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या डॅश डॅश टक्के इतकी होती. म्हणजे भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील जी अनुसूचित जाती यांची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या, म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढी लोकसंख्या त्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के होती असं प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले, योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला पाठवायचं. बघा, पर्याय काय, अठरा पॉईंट नऊ टक्के, अकरा पॉईंट आठ टक्के, चार पॉईंट पाच टक्के आणि सात पॉईंट सहा टक्के. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे, जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत जायचे आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे, कारण असेच महत्त्वाचे कंटेंट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया अशाच महत्त्वाचा कंटेंट घेऊन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.